महाशिवरात्रीचा हा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. शिवभक्त भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारे त्यांची पूजा करतात. अनेक भाविक साप्ताहिक सोमवारी उपवासही ठेवतात. सर्व देवी देवतांमध्ये भगवान शिव हे एकमेव असे देव आहेत, जे भक्तांच्या भक्तीने पूजा अर्चनेने लवकर प्रसन्न होतात. भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी भांग, धतुरा, बेलपत्र आणि आक यासारख्या वस्तू अर्पित केल्या जातात. पण तुम्हाला माहिती आहे का की महादेवाला तुळशीची पान आणि केतकीची फुलं वर्ज्य मानली जातात. चला मग यामागील थोडेसे कारण आपण जाणून घेऊया. महादेवाला केतकीचे फूल का चढवले जात नाही? तर पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू आणि ब्रह्माजी यांच्यात वाद झाला की कोण मोठा आणि कोण लहान. दोन्ही देवता याचा निर्णय करण्यासाठी भगवान शिवकडे गेले. भगवान शिवने एक शिवलिंग प्रकट करत सांगितले की जो त्याच्या आदी आणि अंत शोधून काढेल तोच सर्वात मोठा असेल. यानंतर भगवान विष्णू वरपर्यंत गेले, पण या शिवलिंगाची सुरुवात नेमकी कुठून झाली याचा शोध ते नाही घेऊ शकले. तर ब्रह्माजी खालच्या बाजूने गेले, पण त्यांनाही या शिवलिंगाचा शेवट सापडलाच नाही. खाली जाताना त्यांची नजर एका केतकीच्या फुलावर पडली, जे त्यांच्यासोबतच जात होतं. ब्रह्माजींनी केतकीच्या फुलाला खोटं बोलवण्यासाठी तयार केलं. त्यांनी भगवान शंकरजींना सांगितलं की त्यांनी या शिवलिंगाचा शेवटचा शोध लावला आहे आणि त्यासाठी केतकी पुष्पांकडून ग्वाहीही दिली. मात्र भगवान शंकरजींनी ब्रह्माजींना खोटं पकडलं. त्यांनी त्याचवेळी खोटं बोलणाऱ्या ब्रह्माजीचं शिर कापलं आणि केतकीच्या फुलाला आपल्या पूजेतून वंचित केलं. त्यामुळे महादेवाला केतकीचे फूल अर्पण केले जात नाहीत.
महादेवांना तुळस का चढवली जात नाही? पौराणिक कथेनुसार तुळशीचं नाव वृंदा होतं आणि ती जालंधर नावाच्या राक्षसाची पत्नी होती. तो आपल्या पत्नीचा छळ करायचा. भगवान शिवने विष्णूजींना जालंधराला धडा शिकवण्यास सांगितलं. जेव्हा भगवान विष्णूजींनी कपट करत वृंदाचा पतिव्रता धर्म भंग केला. जेव्हा वृंदाला याची माहिती मिळाली तेव्हा तिने भगवान विष्णूला श्राप दिला की तुम्ही दगडाचे होऊन जाल. तेव्हा विष्णूजींनी तिला सांगितलं की मी तुझी जालंधरापासून रक्षा करत होतो. त्यानंतर विष्णूजींनी तिला श्राप दिला की वृंदा लाकूड बनेल. त्यानंतर वृंदा तुळशीचं रोपटं बनली. तुळशीचा संबंध भगवान विष्णूसोबत आहे म्हणून शंकराला तुळस वर्ज्य आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो? आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.